नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज झालेला तूर बाजार भाव, पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा 10 क्विंटल आवक, कमीत कमी दर 8,200 रुपये, जास्तीत जास्त दर 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,600 रुपये, जास्तीत जास्त दर 11,805 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,705 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली, आवक आहे 400 क्विंटल, कमीत कमी दर 10,900 रुपये, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,350 रुपये. त्यानंतर अकोला तूरलाल, आवक आहे 1,190 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,470 रुपये आणि कमीत कमी दर 8,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती तूरलाल, आवक आहे 5,610 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर तूरलाल, आवक आहे जवळपास 1,000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,702 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,152 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 53 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,665 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,082 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक आहे 51 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,250 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक आहे 950 क्विंटल, कमीत कमी दर 9,315 रुपये, जास्तीत जास्त दर 11,605 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,005 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, या ठिकाणी आवक आहे 280 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औसा तूरलाल, आवक आहे 25 क्विंटल, कमीत कमी दर 10,001 रुपये, जास्तीत जास्त दर 11,051 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,660 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी, आवक आहे 32 क्विंटल, कमीत कमी दर 10,001 रुपये, जास्तीत जास्त दर 11,551 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,776 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, तूर लाल आवक आहे 470 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी आवक आहे 600 क्विंटल, कमीत कमी दर 10,735 रुपये, जास्तीत जास्त दर 11,340 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड, या ठिकाणी तूर पांढरी आवक आहे 47 क्विंटल, कमीत कमी दर 4,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,553 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगापूर, आवक आहे 18 क्विंटल, तूर पांढरी, कमीत कमी दर 8,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,300 रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर 10,640 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वैजापूर शिवर, तूर पांढरी आवक आहे 9 क्विंटल, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,690 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,290 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव 12,000पर्यंतही मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.